Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही मुगाची डाळ इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. अगदी निराळ्या पद्धतीने बनवलेली आहे. बनवून बघा, सगळेजण अगदी खूप आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण ही निराळ्या पद्धतीने मुगाची डाळ कशी बनवली आहे ते. आज आपण मुगाची डाळ अगदी निराळ्या पद्धतीने बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कप मुगाची डाळ धुवून स्वच्छ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, थोडासा आपण टोमॅटो घातला आहे बारीक चिरून, कांदा घेतला आहे बारीक चिरून, मीठ, तीन चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत, हळद आणि जर आपल्याकडे बटर असेल तर आपण बटरसुद्धा घालू शकतो. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. डाळ बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. मिक्स केलं आहे मिक्स केलं आहे. आता कुकरमध्ये ठेवूया. कुकरचं झाकण लावलं आहे. तीन शिट्ट्या काढूया. डाळ शिजलेली आहे. आता एका मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. आता ह्याला वरतून आपण तडका देऊया. फोडणी देण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक टेबलस्पून थोडीशी मोहरी घालूया, थोडेसे जिरे घालूया, थोडंसं हिंग, थोडासा कढीपत्ता आणि लाल मिरची घालूया, थोडी सुकी आहे. आणि कलर येण्यासाठी आपण थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया आणि आता हा तडका घालूया. आता ह्याच्यावरती आपण तडका घालूया. वाव, काय मस्त झालेली आहे आपली ही मुगाच्या डाळीची आमटी. एक उकळी आपली डाळ आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आपली डाळ आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे आपण राईस बरोबर किंवा चपाती बरोबर पण सर्व करू शकतो. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.